2017ला आम्ही त्यांना बॉन्ड पेपरवर पर्याय 1 आणि पर्याय 2ची निवड करून खातेदार निवडून दिले. पर्याय 1मध्ये जे खातेदार निवडून दिले त्यांना अद्याप कुठलाही न्याय मिळाला नाही. पर्याय 2वाल्यांना सुद्धा न्याय मिळालेला नाही. ह्याच्या पाठीमागं जी लोक काय म्हणत होते की की बाबा हे जे आपल्याला तुम्हाला जागा पसंत नाहीत किंवा आणि काय पसंत नाहीत. आता मळ्यानं हेळगाव, कचरेवाडी आणि भोवली या ठिकाणच्या जागा पसंत केलेल्या आहेत. पाथरपुंज या खातेदारांनी खेराडवांगी, कडेपूर येथली जागा पसंत केलेली आहे. कोळणे या गावानं सोन्याचीवाडी, गांधी टेकडी आणि खेराडवांगी ही जागा पसंत केलेली आहे. मग जागा पसंत करून सुद्धा शासन जर निर्णय देत नसेल, ह्याच्यासाठी अनेक मिटिंगा लावल्या. आता अजून त्या मळे कोळणे पाथरपुंज वरनं येताना किती लोकांना संघर्ष करावा लागते, किती संकटात येते ते. येता येता माणसं वाटला खॉप झाली गेली, ते निम्मी मैतं वाटतनं परत नेली, तरीसुद्धा हे शासन जर दखल घेत नसेल. आज 2017ला आम्ही इच्छुक झालेलो आहे आणि इच्छुक झालेलं असताना जर पर्याय 1चा आम्हाला जर मोबदला मिळत नसेल किंवा काय करत, ह्याच्या अगोदर संजय कांबळे साहेबांनी CF साहेबांना आणि DFO साहेबांना सगळ्यांना पत्र व्यवहार केला होता की आजच्या 15 तारखेची मिटिंग कराड वन अधिकारी ह्या ऑफिसला लावलेली होती आणि ह्या ऑफिसमध्ये मिटिंग काही कारणास्तव ते अधिकारी बाहेर गेले ते. तर इथून पुढं जोपर्यंत अधिकारी इथं पोहोचत नाहीत, जोपर्यंत आम्हाला निर्णय देत नाहीत, तोपर्यंत आम्ही ह्या वन विभागच्या ऑफिसच्या पायंडीवरनं काय हलणार नाही. आणि इथून पुढं जे कुठल्या गोष्टी तर करायचं ते अधिकारी आल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याशी जे काही संवाद साधायचा आहे ते आम्ही त्यांच्याशी साधू शकतो.
पॅकेजच्या प्रकल्पाबद्दल काय असंच ना, पॅकेज मिळावा ह्याचं आम्ही त्यांना पत्र व्यवहार केलेला आहे, परंतु आतापर्यंत आम्हाला लोकांना काही त्याचं पूर्ण व्यवहार आमचा काय केलेला नाही पैशा पाण्याचा. आणि आज ते साहेब इथे येणार होते आम्हाला भेटण्यासाठी, म्हणून आम्ही त्यांना भेटायला इथे आलो चांदोली विभाग प्रकल्प ऑफिसमध्ये. तरी ही 3 गावची लोकं आलेले आहेत, जमा झालेले आहेत, पण ह्याची दखल सरकारने घ्यावी, साहेबांनी घ्यावी आणि लवकरात लवकर ह्या लोकांचं काय असेल ते त्यांना त्यांचा मोबदला द्यावा. कारण तिथे आज तरुणाचे म्हातारे झालेत तरीसुद्धा आमचे पैसे तुटक मुटक मिळत आहेत, पण ते पूर्ण मिळतसुद्धा नाही लोकांना. आणि इतके वर्ष झाली की आम्ही संघर्ष करतोय त्याचा, पण कोणी दाद घेत नाही किंवा कोणी ह्याच्यावर विचार करत नाही. आमच्या लोकांची इतके पेपर वर्क केलं आहे, कुठले कुठले सगळ्या ऑफिसला आम्ही दिलेलं आहे, पण आम्हाला टवळाटवळ केली जाते का यानंतर या, पुढच्या वीकमध्ये या. आम्ही लोक हातावरची पोटं लोक तिथे सुट्ट्या टाकून पैसा खर्च करून इथे येणार, त्यांचे काय हालत होते आणि त्यांची नोकऱ्या धंदा सुटतात, तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याबद्दल काही चांगला विचार करत नाही आणि त्यांचा काही मार्ग सॉल्व करत नाही. तर याच्याबद्दल साहेबांनी या प्रकल्प पॅकेज 1चा लवकरात लवकर निर्णय लावावा आणि त्यांची दखल घेऊन त्यांच्याबद्दल.
CCF साहेब 4:30पर्यंत येतो म्हणून.
विभागीय वन अधिकारी चांदोली राष्ट्रीय उद्यान या कार्यालयात मळे कोळणे पाथरपुंजच्या खातेदारांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलं आणि या ठिकाणी आज पुनर्वसनबाबत महत्त्वाची बैठक आयोजित केली गेली आहे. या बैठकीला वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूरचे सन्मान्य रामानुजन सर तसेच DCF Satara, उपवन संरक्षक सातारा या मॅडमना आम्ही येण्यासाठी सांगितलेलं आहे. DFO Chandoli, SCF Chandoli, RFO Helwak Chandoli या सर्व वन अधिकाऱ्यांना या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. आम्ही आताच DFO madam यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली आणि आजच्या बैठकीबाबत विचारणा केली. मॅडमनी सांगितलं की सन्मान्य CF sir एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी मुंबईला गेलेले आहेत. आम्ही मॅडमना सांगितलं की ठीक आहे माननीय महोदय या ठिकाणी येईपर्यंत आम्ही कार्यालयाच्या पायऱ्यांवरती बसतोय आणि त्यानुसार या क्षणी आम्ही कार्यालयाच्या पायऱ्यावरती सगळे खातेदार बसलेलो आहोत.